Welcome to the Sapna's Question Paper channel. नमस्कार मित्रांनो, मी रवींद्र. आज आपण इयत्ता 5वीचा प्रथम सत्र परीक्षेचा गणिताचा पेपर बघणार आहोत. सरावासाठी हा पेपर आहे. बघा, पहिला प्रश्न काय आहे आपला, रिकाम्या जागा भरा. ओके, 2.5 लाख म्हणजे 2 लाख आणि टिंबटिंब हजार, याचं उत्तर आहे 50,000. ओके, समच्छेद अपूर्णांकामध्ये ज्याचा टिंबटिंब मोठा तो अपूर्णांक मोठा असतो, तर अंश. ओके, अंश मोठा असेल तो अपूर्णांक मोठा, कारण छेद समान आहे. त्याच्यानंतर बघा, 35,705 या संख्येतील 7ची स्थानिक किंमत किती आहे, तर 7च्या नंतर 2 अंक आहेत. ओके, म्हणून त्याची 7च्या पुढे 2 शून्य द्यायची, त्याची किंमत आहे 700. 90 अंश मापाच्या कोनाला टिंबटिंब म्हणतात, तर 90 अंश कोनाच्या मापाच्या कोनाला काटकोन म्हणतात. 100 अंश मापाला काय म्हणतात तुम्ही मला सांगा, कमेंटमध्ये सांगा. ओके, वर्तुळाचा व्यास हा त्रिज्येच्या टिंबटिंब लांबीचा असतो, तर दुप्पट. योग्य जोड्या लावा. ओके, अ गट आणि ब गट. तर बघा 16, तर 16ला रोमनमध्ये काय म्हणतात, तर बघा एक्स म्हणजे 10, व्ही म्हणजे 5 आणि 1, आय म्हणजे 1, तर हे 16 आहेत. ओके, 3 पर्याय. 19, 19 म्हणजे काय, 10 आणि 10, 10 10च्या मध्ये आय आहे, म्हणजे 10तून 1 गेला, आलं लक्षात, म्हणजे 19. 14, 14 म्हणजे काय, 10 आणि 4, तर 10 आणि 4 म्हणजे काय, आय आणि 5. ओके, हा 4 आहे, म्हणून पर्याय क्रमांक 2. आता पुढचा प्रश्न बघा, काय आहे पुढचा प्रश्न, तर खालील उपप्रश्न सोडवा. ओके, तर इथे बघा बेरीज करा, 3,17,529 अधिक 8,04,613. मग आपण बघा लक्ष दश हजार हजार शतक दशक एकक स्थानांमध्ये संख्या बरोबर लिहायची मांडून आणि उत्तर करायचं. 9 अधिक 3 किती होतात, 12, 12शी 2 हातचा आला 1. ओके, मग 2 आणि 1 किती, 3, 3 आणि हातच्याचा 1 4, बरोबर. मग 5 आणि 1 6 आणि 5 किती, 11, 11शी 1 हातचा आला 1. ओके, मग 7 आणि 4 किती, 11 आणि 1 12. ओके, मग 2 परत हातचा आला 1, लक्षात. मग 1 आणि 1 किती होतात, 2 आणि 8 आणि 3 किती, 11. आता हे 11 इथे लिहू शकतो आपण किंवा इथे लिहू शकतो. ओके, चला पुढचं गणित बघू आपण काय आहे आपलं. 64,027 अधिक 28,409. मग बघा संख्या बरोबर मांडून घेतलेल्या आहेत, दिलेल्या आहेत आपल्याला. मग 7 आणि 9 किती होतात, तर 16, 16शी 6 हातचा आला 1, 2 आणि 1 3, 0 आणि 4 0च, 8 आणि 4 12, 12शी 2 इथे आले, हातचा दश हजार स्थानावरती गेलेला आहे. तर 6 आणि 2 8 आणि 1 9, उत्तर आलं आपलं 92,437. चला आता आपण पुढचं गणित बघणार आहोत, वजाबाकी करा. वजाबाकी करामध्ये बघा काय, 37,058 वजा 23,469, दोन्ही संख्या लिहिलेल्या आहेत. आता वजाबाकीमध्ये क्रम महत्त्वाचा असतो, जी आधीची संख्या आहे ती वरती आणि नंतरची संख्या आहे ती खाली. ओके, मग 9आतून 8आतून 9 जातात का? जात नाही. मग हातचा घ्यावा लागतो आपल्याला. हातचा कसा घेणार आपण, तर ह्या 5चे करणार 4 आणि ह्या 8चे करणार 18, बरोबर. मग आता 18तून 9 गेले किती उरले 9. मग 4तून 6 जातात का? नाही जात. मग परत या शून्याचे करणार आपण, शून्यातनं हातचा घ्यायचा आहे, तर शून्यातनं हातचा घेताच येत नाही, मग सातातनं घ्यायचा. मग साताचे किती झाले 6 आणि शून्याचे झाले 10. ओके, पण ह्या 10चा परत हातचा इथे गेला, मग हा हातचा इकडे आला 14 आणि याचे झालेले आहेत 9. ओके, मग 14तून 6 गेल्या किती उरले 8 आणि 9तून 4 गेले किती उरले 5, 6तून 3 गेले किती उरले 3 आणि 3तून 2 गेले उरले 1. पुढचं गणित बघूया आपण. 27,450 वजा 22,975. ओके, मग शून्यातनं 5 जातात का? जात नाहीत. मग हातचा घ्यायचा आपण, ह्या 5चे केले आपण 4 आणि शून्याचे केले आपण 10. ओके, मग 10तून 5 गेले उरले 5, 4तून 7 जात नाहीत, मग परत हातचा घ्यावा लागणार. तर 4चे केले आपण 3 आणि हा हातचा इकडे देऊन टाकला 14. ओके, बघा 14तून 7 गेले किती उरले 7, 3तनं 9 जातात का? नाही जात. परत हातचा घ्यायचा, 7चे केले 6 आणि ह्या 3चे झाले 13. ओके, मग 13तनं 9 गेले किती उरले 4 आणि 6तनं 2 गेले उरले 4. हातचा घ्यायची गरज नाही पडली कारण 6 मोठी संख्या 2पेक्षा, आणि 2तनं 2 गेले उरले 0. उत्तर आलं 4475. आता आपण पान 2 वरती आलेलो आहोत. प्रश्न तिसरा, खालील चौकटीत चापेक्षा मोठे चापेक्षा लहान किंवा बरोबर ह्यापैकी योग्य चिन्ह लिहायचे. तर बघा आता ह्या संख्या बघा, अरे सगळीकडे 9 9 आहे, संख्या समान वाटते पण तसं नाहीये. इथे किती 9 आहेत? 6 9 आहेत. इथे किती 9 आहेत? 5 9. म्हणजे ही कोणती संख्या आहे? 99,999 आणि ही आहे 9,99,999. ही मोठी आहे. ओके, चिन्ह बरोबर दिलेलं आपण. तसं आता बघा दुसरी संख्या किती आहे? 35,800 35,88,177 आणि 35,88,172. बघा सगळे अंक समान आहेत, फक्त इथे 72 आणि 77चा फरक आहे. 77 मोठा आहे 72पेक्षा, म्हणून चिन्ह या बदलतो करून. प्रश्न चौथा, खालील गुणाकार करा. 1177 गुणिले 99. मग काय करायचं, 9ने आधी 99चा पाढा येतो कोणाला?
मग आधी 9ने गुणायचं पूर्ण संख्येला, मग परत दुसऱ्या 9ने गुणायचं आणि मग उत्तर काढायचं. ओके, मी इथं डायरेक्ट उत्तर दिले तुम्हाला, तुम्ही सोडवा हे व्यवस्थित पद्धतीने. आता पुढील संख्या विस्तारित रूपात लिहा. हिला कसं लिहिणार विस्तारित रूपात? तर प्रत्येक अंक लिहायचा आणि त्याच्या पुढे जेवढ्या संख्या आहेत तेवढे शून्य द्यायचे. म्हणजे 8च्या पुढे किती शून्य येणार? 1 2 3 4 5, म्हणजे 8 लाख. अधिक 3च्या पुढे किती अंक आहेत बघा, 1 2 3 4, मग 3वरती 4 शून्य, 5वरती 3 शून्य, 9वरती 2 शून्य, परत 9वरती 1 शून्य आणि परत 9. अशा पद्धतीने संख्या लिहायची. आता दिलेल्या अपूर्णांकाचे समच्छेद अपूर्णांकात रूपांतर करा. समच्छेद करायचं आहे. ओके, मग आता बघा 4/5 आणि 3/10, इथे 5 आहे इथे 10 आहे, मग लसावी काढावा लागतो आपल्याला. मग 5 आणि 10चा लसावी किती आहे तर 10 आहे, कारण 5चा पाढा लिहिला आणि 10चा पाढा लिहिला तर अशी कोणती संख्या आहे जी दोन्ही पाड्यात येते तर ती आहे 10. 5 दुणे 10 आणि 10 एके 10. ओके, मग आपण काय करणार, पहिल्या अपूर्णांकाला कितीने गुणायचं, 2ने गुणायचं, अंशाला आणि छेदाला. छेदाला 2ने गुणल्यावर काय झालं, 5 दुणे 10 आणि अंशाला 2ने गुणल्यावर किती, 4 दुणे 8. उत्तर किती आलं, 8/10. 8/10 आणि 3/10 या दोन्ही अपूर्णांकात आता छेद समान झालेला आहे. आता बघा पुढचा प्रश्न काय आहे, खालील उपप्रश्न सोडा. कोन मापकाच्या साहाय्याने 60 अंश मापाचा कोन काढा आणि नावे द्या आणि 35 सेंटीमीटर त्रिज्येचे वर्तुळ काढून केंद्रबिंदू ओ हे नाव द्या. आता हे मित्रांनो तुम्ही स्वतः काढा. ओके, चला आता रोमन संख्या चिन्हाचा उपयोग करून संख्या लिहा. आता बघा 10साठी काय असतं, रोमन संख्या चिन्ह एक्स असतं आणि 15साठी काय असतं तर 10साठीचा एक्स आणि 5साठीचा व्ही. एका संगणकाची किंमत, प्रश्न चौथा, एका संगणकाची किंमत 27,540 रुपये आहे, तर अशा 18 संगणकाची किंमत काढा. काय करायचंय, गुणाकार करावा लागणार. ओके, मग 27,540 गुणिले 18 याचं उत्तर आहे किती आहे, 4,95,720. ओके, चला पुढच्या पानावरती जाऊ आपण, पान 3 वरती. पान 3 वरती बघा प्रश्न काय आहे, पाचवा प्रश्न आहे, सहलीसाठी प्रत्येकाने 65 रुपये वर्गणी दिली, एकूण 2925 रुपये जमले, तर किती जणांनी वर्गणी दिली? काय करावं लागेल इथे, भागाकार करावा लागेल. ओके, 2925 ला आपण भागणार किती, 65ने. उत्तर किती आलं, 45. ओके, भागाकार करून काढा मित्रांनो उत्तर आहे तुम्ही. सुरेखाताईंनी 8,07,957 रुपयांचा ट्रॅक्टर व 32,609 रुपयांचे मळणी यंत्र खरेदी केले, तर त्यांनी एकूण किती रुपये खर्च केले? ओके, तर बघा दोन वस्तू आहेत, मग दोघांची बेरीज करायची, बेरीज करून जे उत्तर आलं ते त्यांचा खर्च आहे, म्हणजे किती आहे, 8,40,566 रुपये.
प्रश्न चौथा, खालील आकृतीचे निरीक्षण करून बिंदूंना नावे लिहा. ओके, आता इथं बघा वर्तुळाच्या अंतर्भागातले बिंदू आणि बाह्य भागातले बिंदू आपल्याला लिहायचे. तर बघा हे वर्तुळ आहे. ओके, वर्तुळावरील बिंदू कोणते? तर एन आणि पी हा वर्तुळावरचा आहे बिंदू आणि वाय टी एक्स हे वर्तुळाच्या अंतर्भागातले बिंदू आहेत. ओके, आणि डब्ल्यू झेड एम हे कुठे आहेत? तर बाहेर आहेत. चला पुढचा प्रश्न बघू आपण. वजाबाकी करा. ओके, तर 207 वजा 104. आता इथे आपल्या लक्षात येतं की दोघांचा छेद भिन्न आहे, तर आधी छेद समान करावा लागेल. तर 7 आणि 4चा लसावी काढायचा, दोन्ही छेदांचा लसावी काढायचा. तर बघा 7 ही मूळ संख्या आहे. ओके, आणि 7चा पाढा आपण लिहिला 7 1 7, 7 2 14, 7 3 20, 7 चौक 28. आणि 4चा पाढा बघा 4 1 4, 4 2 8, 4 3 12, 4 चौक 16, 4 5 20, 4 7 24, 4 7 28. तर 28 ही संख्या अशी आहे जी दोन्ही पाड्यात येते, छोट्या छोटी संख्या जी दोन्ही पाड्यात येते. ओके, तर 28 आहे, मग 28 आपल्याला छेद बनवायचे आहे. तर 7च्या जागी 28 करण्यासाठी आपल्याला 7ला किती गुणावं लागणार आहे? तर 4ने. आणि 4ला 7मध्ये बदलण्यासाठी 4ला किती गुणावं लागेल? तर 7ने. ओके, म्हणून बघा पहिल्या अपूर्णांकाला आपण 4ने गुणलं आणि दुसऱ्या अपूर्णांकाला आपण 7ने गुणलं. तर बघा अंशाला 4ने गुणल्यावर इथे काय झालं? 4 दुने 8 आणि इथे छेदाला आपण 4ने गुणलं की ते 7 चौक 28. तसं इथे बघा 1 7 7 आणि 4 7 28, छेद समान झाला 28, अंश काय झाला 8 आणि 1, आणि 8 आणि 7. ओके, तर मग 8 वजा 7 केल्यानंतर उत्तर किती आलं? तर 1/28 हे उत्तर आलेलं आपलं. भागाकार करा, 910 भागिले 35. ओके, तर 35ने भागायचं 910ला, उत्तर किती येतं? 26. भागाकार करण्यासाठी पाड्या पाठ करावे लागणार तुम्हाला, नाही तर पाडा बनवावा लागतो स्वतः बाजूला रफमध्ये. खालील संख्यांचा दिलेला अपूर्णांक एवढा भाग काढा. तर 64चा 3/8 आणि 30चा 2/3. तर इथे बघा 64चा 3/8 भाग काढण्यासाठी काय करावं लागतं? आधी 8ने 64ला भागायचं, तर 8 8 64, म्हणजे एक भाग किती झाला? 8. आणि मग त्याला 3/8 करायचं, मग 3ने गुणायचं, मग 8 त्रिक 24, तर 24 हे उत्तर आहे. तसंच बघा 30चा 2/3, मग किती करावं लागेल? तर 3ने भागायचं, तर 3 10 30, म्हणजे 10 आलं आणि 10ला 2 2ने गुणायचं, मग किती होणार? 10 2 20, तर उत्तर किती येणार आहे आपलं? 20. बरोबर. आता पुढचा प्रश्न काय बघा, खालील तक्ता पूर्ण करा. तर आकृती दिलेल्या आहेत, कोणाचं नाव आणि कोणाचे शिरोबिंदू लिहायचे आहेत. आता बघा पहिला कोण कोणता आहे? विशाल कोण आहे? PQR. शिरोबिंदू कोण आहेत? P, Q आणि R. तसंच दुसरा कोण आहे? कोण ABC हा लघु कोण आहे, तर कोण ABC असं म्हणू शकतो आपण, किंवा CBA पण म्हणू शकतो. आणि शिरोबिंदू कोण आहे? तर BA आणि C. Okay, आता बघा क प्रश्न, शेवटचा प्रश्न आपल्या प्रश्नपत्रिकेतला, 99,999 या संख्येत 1 मिळवल्यास बेरीज किती होईल? ओके, बघा 99,999 मध्ये 1 मिळवला असता 1 लाख ही उत्तर येणार आहे.
चला मित्रांनो, ही प्रश्नपत्रिका सोडून बघा आणि काही प्रश्न असल्यास आम्हाला तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. धन्यवाद.